मित्रांनो, सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदायामध्ये पंढरपूरची पायी वारी करणं ही सगळ्यात मोठी साधना सांगितलेली आहे. भगवत प्राप्तीकरता अनेक प्रकारची साधनं आहेत, त्यापैकी हे जे काही साधन वारकरी संतांनी सांगितलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. पंढरपूरच्या दिशेने पांडुरंग परमात्म्याचं आणि साधू संतांचं नाम घेत घेत जाणं ही सर्वात मोठी साधना सांगितलेली आहे. गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला. वारीला जात असताना सर्वात महत्त्वाचं सांगितलं आहे ते गात जागा. पण नेमकं गायचं काय? गीत गायन करायचं ते म्हणजे परमात्म्याचंच वर्णन, साधू संतांचंच वर्णन ज्या अभंगामध्ये केलेलं आहे तेच नामचिंतन करत करत जे आहे ते पांडुरंग परमात्म्याकडे जाणं ही सर्वात मोठी साधना सांगितलेली आहे. तुकोबाराया म्हणतात, माझ्या घरामध्ये वाडवडिलापासून पिढ्यानपिढ्या जी आहे ती पंढरीची वारी चालत आलेली आहे. ही तुकोबारायाच्या घरची परंपरा होती, विरासत होती. तुकोबाराय म्हणतात की माझ्या वडिलाची मिराशी गा देवा. ही एक मिराशी होती तुकोबारायांची की पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत. अनेक तीर्थव्रत करण्याची गरज नाही, वारी एवढीही साधना सामान्य जीवानी जर केली, मनुष्याने जर केली तर बाकीची साधनं करण्याची गरज नाही आहे असं तुकोबाराय स्वतः अनुभवाने सांगतात. वारी जी आहे ती भगवान श्री ज्ञानोबारायांनी या वारीचा पाया रचला. वास्तविक पाहता ही वारी ज्ञानोबारायाच्या अगोदर सुद्धा भगवान शंकर जे वैष्णवानाम यथा शंभुः, सगळ्या वैष्णवामध्ये श्रेष्ठ वैष्णव असणारे ते म्हणजे भगवान शंकर होते. आणि अशा भगवान शंकरांनी देखील पंढरीची वारी करत आहेत आणि इथून पुढे ते करणार आहेत. म्हणजे भगवान शंकरापासून ही वारी चालत आलेली आहे. ज्ञानोबारायांनी माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी पांडुरंगी मन रंगले. जसं ज्ञानोबारायांनी स्वतः खांद्यावरती पताका घेऊन पंढरपूरची वारी ही प्रारंभ केली, तीच वारी साधू संतांनी पुन्हा जी आहे ती परंपरा चालू ठेवली. नामदेव महाराज असतील, त्याच्यानंतर जेवढे काही महाराष्ट्रामध्ये वारकरी परंपरेतले जेवढे संत महान विभूती होऊन गेली त्यांनी ही वारीची परंपरा जी आहे ती अगदी अगत्याने त्यांनी याची जोपासना केलेली आहे, ही परंपरा टिकवून ठेवलेली आहे. तुकोबाराया देखील देहूवर्ण हा पालखी सोहळा जो आहे तो ज्ञानोबारायांना घेऊन ते पंढरपूरच्या दिशेने वारी करत असत महाराज. पंढरपूर जे आहे ते महान तीर्थक्षेत्र आहे.
संपूर्ण विश्वामध्ये पंढरपूर जेव्हा जे काही तीर्थ आहेत ना, त्या तीर्थामध्ये एक शक्ती असते. जो निर्गुण निराकार असणारा परमात्मा आहे त्या परमात्म्याला खेचण्याची ताकद त्या भूमीमध्ये असते. म्हणून त्या भूमीला, त्या जागेला तेवढं फार महत्त्व आलेलं असतं. तसा तो निर्गुण निराकार असणारा जो पांडुरंग परमात्मा जो आहे तो विटेवरती त्या ठिकाणी सगुण साकार झाला, म्हणून त्याचं नाव विठ्ठल असं पडलं. म्हणून त्या विठ्ठलाची वारी जी आहे ती परंपरेनं वारकरी लोक जे आहेत ते करतात. महाराज लोक, बाकी सगळीच्या सगळी महाराष्ट्रातली देश विदेशातली जे काही भाविक आहेत त्या ठिकाणी आषाढीला एकत्रित येतात. वारी करणं किंवा तीर्थयात्रा करणं जे आहे ते फक्त हिंदू धर्मामध्ये आहे असं नव्हे, प्रत्येक धर्माने तीर्थयात्रा करा असं सांगितलेलं आहे. जैन असू द्यात, बौद्ध असू द्या, ख्रिश्चन, तदनंतर मुस्लिम असू द्यात, प्रत्येक धर्माने सांगितलं आहे की तीर्थाला जीवनामध्ये गेलं पाहिजे. तीर्थ म्हणजे काय आहे तर ते जीवाला दिलेला एक बोनस आहे. आपल्याकडनं जे काही कायिक, वाचिक, मानसिक पाप होतात त्या पापाला धुतण्याकरिता एक सांगितलेला हा एक महान मार्ग आहे. म्हणून त्या मार्गाचे आपण जे आहे अनुसरण करायला पाहिजे. म्हणून पंढरीची वारी जी आहे ती ज्ञानोबारायांनी, तदनंतर हा जो सोहळा जो आहे तो महिपती बाबांनी, तुकोबारायांनी आदी सगळ्या सगळ्या वारकरी संतांनी जी आहे ती केलेली आहे. म्हणून आपण सुद्धा पंढरीची वारी जी आहे ती वर्षातनं एकदा येते आणि त्या वारीला जायलाच पाहिजे. सर्वांनी जे आहे ते श्रद्धा ठेवून ती वारी जी आहे ती करायला पाहिजे. म्हणून यावर्षी जे आहे ते ज्ञानोबारायाचा जो काही दिंडी सोहळा जो आहे, ज्ञानोबारायाचं जे प्रस्थान जे आहे ते 19 जून 2025 आणि तुकोबारायाचं जे प्रस्थान जे आहे ते 18 जून या दिवशी होणार आहे. म्हणून तीर्थाविषयी किंवा या वारीविषयी फार बोलण्यासारखं आहे, परंतु व्हिडिओ जो आहे तो मोठा होईल. आणि यावर्षी आम्ही सर्वजण जे आहे ते भगवानगडाच्या वारीतनं, भगवान बाबाच्या दिंडीतनं जे आहे ते भगवानगड ते पंढरपूर आम्ही वारीमध्ये त्या ठिकाणी सहभागी होतो. म्हणून तुम्हीही निश्चित तुम्ही ज्या भागातली जी दिंडी असेल किंबहुना तुकोबाराया संगत, ज्ञानोबाराया संगत तुम्हीही त्या सोहळ्यामध्ये पायी वारी जी आहे ती तुम्ही येऊ शकता. म्हणून वारी ही फार महत्त्वाची आहे, ते आपल्या जीवनामध्ये आपण करायलाच पाहिजे.